आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
सूत्रांच्या माहितीनुसार श्रीराम पाटलांचा या ठिकाणी उमेदवार निश्चित होते. कशी लढाई असेल पुढे आता आपली?
हे बघा, अजून एन सी पीकडनं अधिकृत कोणाचंही नाव अजून पुढे आलेलं नाही आहे आणि मला असं वाटतं कोणीही असो, श्रीराम पाटील असो किंवा अजून दुसरं कोणी उमेदवार एन सी पीकडनं जरी दिला किंवा अन्य पक्षाकडनं जरी दिले तरी आज भारतीय जनता पार्टीकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि संघटनेच्या माध्यमातून आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मागच्या काही दिवसापासून आमच्या जिल्हा परिषद वाईज प्रत्येक तालुक्यामध्ये बैठका होत आहे. आज सगळ्या ह्या नियोजनाच्या संदर्भात आदरणीय गिरीश भाऊ असतील, त्या त्याच्यानंतर आमचे इथले स्थानिक आमदार संजू भाऊ असतील, सगळे जेवढे पदाधिकारी आहे सगळे आता कामाला लागलेले आहे, कार्यकर्ते कामाला लागलेले आहे. आणि आपण जसं बघतो की वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टी हे संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक निवडणुकीच्या तयारीसाठी ही नेहमी रेडी असते. तर त्याच्यामुळे याची चिंता नाही आहे की समोर कोण राहणार आहे, कारण की आता आपण बघतोय की लोकांची मानसिकता किंवा लोकांनी मन बनवलेलं आहे की त्यांचं मत मत हे कमळालाच द्यायचं आहे, भारतीय जनता पार्टीला द्यायचं आहे आणि आदरणीय मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायसाठी सगळे लोक इच्छुक आहे आणि सगळ्या लोकांना मोदीजींची गॅरंटी आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीने मला नाही फरक पडत की समोर कोणी उमेदवारी.
ताई, अं, संतोष चौधरींचा या ठिकाणी उमेदवारी निश्चित होती, मधून कॅन्सल झालेली आहे, रद्द झालेली आहे अशी माहिती सध्या तरी सूत्रांची आहे. परंतु म्हटलं तर भुसावळ शहरामध्ये की ते तुम्हाला टफ फाईट देऊ शकले तर संतोष चौधरी सीट आली असते.
जेवढं मला आज एवढी गॅरंटी आहे माझ्या कामांवर, आदरणीय मोदी साहेबांची गॅरंटी आहे, लोक आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संघटनेच्या माध्यमातून एवढं मोठं काम जे उभं केलेलं आहे ह्या ह्या सगळ्यांची मला गॅरंटी आहे की आज आमच्यासमोर कितीही कोणीही उमेदवार जरी असला तरी इथे भारतीय जनता पार्टीचीच जागा ही जास्तीत जास्त मतांनी निवडून येईल. आज लोकांचं मत काय हे याच्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे, कारण की आज उमेदवार म्हणून संतोष चौधरी असतील किंवा श्रीराम पाटील असतील किंवा आपले भैयासाहेब पाटील असतील किंवा अन्य कोणी असो, उमेदवार म्हणून तयारी आज मी असेल, आम्ही उमेदवार म्हणून प्रत्येकजण तयारी करतोच, पण लोकांचं कौल कोणाकडे आहे या ह्या गोष्टीला जास्त महत्त्व आहे. आपण आज बघतोय की ग्रामीण भागामध्ये बघा किंवा शहरी भागामध्ये बघा, आज मोदी साहेबांवर लोकांचा विश्वास आहे. कारण की ही निवडणूक काही फक्त रक्षा खडसे किंवा समूच्या उमेदवारामध्ये नाही होणार आहे, ही काही व्यक्तिगत लढाई नाही आहे, ही लढाई देशाच्या नेतृत्व ठरवण्याची लढाई आहे. आणि आज सामान्य जनतेला वाटतं की बाबा देशाचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांच्या हातामध्ये पाहिजे, त्याच्यासाठी आज लोक मला म्हणजे भारतीय जनता पार्टीला मतदान करतात.
ते काही नोटीस आलेली आहे, त्यामध्ये आपली उमेदवारी धोक्याची ठरते असे काही वृत्तांत बातम्या चालू आहेत, काही फरक पडेल का?
हे बघा, ह्या सगळ्या गोष्टींना काही तथ्य नाही आहे. ज्याला जेवढं गोष्टी म्हणजे ज्या ज्या विषयाची अजून माझी चौकशी करायची असेल ते करू शकतात. पण आज ज्या जे चंदू पाटील ज्यांच्या माध्यमातूनच मी ऐकते आहे की ते कोर्टात जाते, पण एक गोष्ट तेही विसरता आहे की ते आमच्या महायुतीमध्ये आहे. आणि जर त्यांना अशा व्यक्तिगत सगळे विषय पुढे आणायचेच असेल तर मी सुद्धा सज्ज आहे त्या गोष्टीसाठी.
बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, मूर्ती देई भारता खर, चाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर, चाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर.
मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, मी जगू कमरू बाई आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई, अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई.
H K style.
झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई, झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style,
मन माझ गेलंय आनंदून, आगमन माझ गेलंय आनंदून, माझा गुण यात पाहून.
H K style, H K style,
हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
बोला जय भीम जय भीम जय भीम, बोला जय भीम जय भीम जय भीम, बोला जय भीम जय भीम जय भीम, बोला जय भीम जय भीम, बोला जय भीम जय भीम, बोला जय भीम. नका समजू आम्हा कमजोर, आम्ही भीमाची सारी पोर. सरकार येईल कोणी, सरकार येईल कोणी, भीमशक्तीचं बाजू पाणी, भीमशक्तीचं बाजू पाणी.
नाव गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
माईला देऊन जोडी ग, रमा माईला देऊन जोडी ग.
बसलाव रथाच्या गाडीत, बसलाव रथाच्या गाडीत.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
माझ्या भीमराया.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
क्या बताऊं मैं कहानी.
सुभेदार रामजीचा रत्न घे चौदाव, सुभेदार रामजीचा रत्न घे चौदाव. डोळे भर भरून किती किती ग पहाव, डोळे भर भरून किती किती ग पहाव. दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गाव लागा जणू मोती शिंपल्यात. तुलबी तुला भीमाई अंगाई गीत गात.
H K style.
बाळा जो दो रे दो, बाळा जो दो.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. ओढल्या रूढी त्या परंपरा दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
H K style, H K style,
शंभर नंबरी सोन महूच्या मातीत, शंभर नंबरी सोन महूच्या मातीत.
जगामध्ये कुठं बी जाय, अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला. वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही केसर, त्यात लोकशाही केसर, हिंदच्या डोईवर,
D J Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही केसर, त्यात लोकशाही केसर, हिंदच्या डोईवर,
D J Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही, ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही, जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा.
राम एकच राजा, जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
H K style.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.